राकेश घोडे मित्र मंडळ आयोजित जर्मन येथील नोकरी भरती विषयक मेळावा आज बागलाण अकॅडमीतील तालुक्यातील दोनशे तरुणांनी सहभाग घेतला. परिवहन अधिकारी विनोद जाधव व सहाय्यक परिवहन अधिकारी गायत्री जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल सोनवणे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष राकेश घोडे, बागलाण अकॅडमी आनंदा महाले आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष निलेश कचवे, भाजप नेते बिंदू शर्मा, साहेबराव सोनवणे, नगरसेवक निर्मलाताई भदाणे, दिलीप खैरनार, देवेंद्र पवार, दीपक रौदळ, संदीप गांगुर्डे आदी पदाधिकारी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी निळकंठ भालेराव, सटाणा.
टायअप नाही आहे, तर जर्मनीचं आणि महाराष्ट्र राज्याचं टायअप आहे. मागच्या वर्षी उत्तर प्रदेशातले काही उत्तर प्रदेश आणि इस्रायल इस्रायलला उत्तर प्रदेशामधून कुशल मनुष्यबळ पुरवण्यात आलेलं आहे आणि त्या धर्तीवरती आता महाराष्ट्राने जर्मनीच्या बरोबर करार केलेला आहे. पुढच्या काही वर्षामध्ये तैवान, जपान इकडे पण शासनाचे एक पथदर्शी कार्यक्रम चालू आहे की जपानमध्ये आणि तैवानमध्ये पण ह्याच प्रकारचं मनुष्यबळ पुरवण्याचं. परंतु आत्ता आपल्याला जी संधी उपलब्ध आहे तर ती जर्मनीमधली आहे. याच्यासाठी काय काय लागणार आहे तर फक्त एक लायसन्स, ज्याच्याकडे लायसन्स आहे तर तो याच्यासाठी क्वालिफाय आहे. लायसन्स कुठलं हवं तर हेवीचं लायसन्स पाहिजे. हेवीचं लायसन्स जर असेल तर त्यांनी आपल्याकडे आत्ता घोडे सरांनी पण एक पॅम्पलेट दिलेलं आहे, छापलेलं ना, त्याच्यामध्ये एक क्यू आर कोड दिलेला आहे किंवा आम्ही आम्ही पण तुम्हाला तुमच्याकडे वितरित झाले काही पॅम्पलेट, तर त्याच्यामध्ये एक क्यू आर कोड दिलेला आहे. तो क्यू आर कोड आपण स्कॅन केला की एक वेबसाईट येते आपल्याला आणि त्या वेबसाईटवरून आपल्याला फक्त रजिस्ट्रेशन करायचं आहे किंवा नोंदणी करायची आहे. नोंदणी करणं अगदी सोपं आहे.